सोमवारची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्यांच्या चार राण्या होत्या. त्यांनी प्रत्येकाला एक एक काम वाटून दिलं. पहिलीला दूध दाम्पत्याचं, दुसरीला स्वयंपाकाचं, तिसरीला मुलाबाळांचं काम सांगितले व चौथीला आपली सेवा करण्यास सांगितलं. काही दिवस ठीक चाललं, पण पुढे पुढे त्या एकमेकींच्या कामावरून भांडण करू लागल्या. एके दिवशी हे राजाच्या कानी गेले. राजा चिंतातूर झाला. तसाच उठला व कचेरीत गेला. इतक्यात तिथे वशिष्ठ ऋषी आले. त्यांचा युक्त आदर सत्कार केला. राजाला वशिष्ठाने चिंतेचं कारण विचारलं. राजाने ते सांगितलं. ते दोघे राणीच्या महाली गेले. चारही राण्या एके ठिकाणी बोलवलं व भांडणाचं कारण विचारलं. मीच का असं करावं अशी चौघांनी कारणे सांगितली. राजा म्हणाला, मला आपली यांना हीच कामे सांगावीशी वाटतात. तेव्हा वशिष्ठाने अंतर्दृष्टीने पाहिलं, भांडणाचं कारण शोधून काढलं. नंतर ते पहिल्या राणीला म्हणाले, तुला दूध दाम्पत्याचं काम का करायचं ते ऐक. तू आदल्या जन्मी गाय होतीस. रानात चरत असे. तिथं जवळच एक शिवलिंग होतं. भर दुपारी त्यावर तू दुधाच्या धारा धरून अभिषेक करत होतीस. पण गेल्या जन्मी व्रत अपुरं राहिलं. ते पूर्ण व्हावं म्हणून शंकराने ही आज्ञा केली. त्यानं तुला सांगितलं, नवरा हा शंकरच आहे असं समजून तो सांगेल तसं तू वाग, त्याचं तुझं कल्याण आहे. पुढे तू मोक्षाला जाशील असं ऋषीनं आशीर्वाद दिला. राणीनं त्यांना नमस्कार केला, भांडण सोडून दिले व ते सुखा समाधानी राहू लागले. ऋषी दुसऱ्या राणीला म्हणाले, तू स्वयंपाकीण का व्हावेस ते सांगतो ऐक. आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस. कोरानं मागून निर्वाह करत होतीस. दर सोमवारी उपास करून पाच घरी कोरान मागून त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवीत होतीस. ही भक्ती देवाला आवडली. तुझ्या भक्तीचं फळ म्हणून तू राजाची राणी झालीस. राजानं दिलेले काम कर, सर्वांना जेवू घालून त्यांचा आत्मा शांत कर, म्हणजे तुझं व्रत पूर्ण होईल. पती सेवेने शंकराची कृपा होईल व कैलास लाभेल. आशीर्वाद मिळाला. राणी सुखा समाधान वागू लागली. ऋषी तिसऱ्या राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वानरीण होतीस. तू दर सोमवारी चांगली चांगली फळे शंकरांना अर्पण करीस, स्वतः मात्र उपास करीस. तुझ्या श्रद्धेमुळे तू राणी झालीस. तू दिलेल्या फळानं देवानं तुला मुलं दिली. मुले देवा घरची फुले. राजानं दिलेलं काम प्रेमाने कर, आनंदानं मुलाचा सांभाळ कर, सुखानं राहा, ह्यातच तुझं कल्याण आहे. तुला शंकर प्रसन्न होईल असा आशीर्वाद दिला. राणी सुखा समाधान वागू लागली. नंतर ऋषी चौथ्या राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू घार होतीस. आभाळातून उडताना तू खाली असलेल्या शिवलिंगावर प्रछाया दिलीस. शंकर तुझ्यावर प्रसन्न झाले. तुला राणी बनवलं. त्यानं तुला वैभव दिलं, सुख दिलं. तसं तू राजाला सुखी कर, त्यातच तुझं कल्याण आहे. अशा प्रकारे ऋषीने चारही राण्याचे शंका समाधान केले आणि भांडण मिटवलं. त्यांच्यात प्रेमभाव निर्माण केला. राजाला आनंदित करून आपण निघून गेले. आपले कार्य राण्या प्रेमानं व आवडीने करू लागल्या, आनंदाने वागू लागल्या. तसे तुम्ही वागा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.